नमस्ते मित्रांनो, मगाशी आपण अ, निंबाळकर साहेबांचा गोठा बघितला. गोठ्यामध्ये चांगल्या कृष्ण कृष्णांच्या गायी बघितल्या आपण. तर आता आपण त्यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. ही सदरची बाग आहे, त्यांचा डिसेंबर दोन हजार चोवीस बरोबर ना चा बहर आहे.
हां.
तर आपण अ, त्यांना विचारूया. उत्तम नियोजन आहे, सेटिंग चांगली आहे, झाडांची केनोपी चांगली आहे, पानांची वगैरे साईज चांगली आहे, बुंदे चांगले आहे झाडाचे. म्हणजे ह्यांनी बागेवरती खूप चांगल्या प्रकारे सुरुवातीपासून काम केलेलं आहे. तर अ, सर नमस्कार.
नमस्कार.
तर आमच्या दर्शकांना जरा सांगा की तुम्ही चांगल्या प्रकारे अगदी बाग वटवलेली आहे, फळांची क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे. मग आपण अ, बागेवरती कसं काम करताय रेस्ट पिरियडमध्ये, बहरमध्ये?
अ, ज्यावेळेस बाग हार्वेस्टिंग होते
बस की.
हं.
त्या टायमाला आपण अ, त्याला विरळणी करून घेतो आणि खत भरून त्याला मोठं पाणी देतो.
हां.
म्हणजे ज्यावेळेस आपण ते धरलेल्या पिरियडमध्ये जी काय अ, खतं वगैरे दिलेली असतात ती सगळी पाण्याबरोबर खाली जाते.
हां, म्हणजे फिक्स होऊन जातात.
हां हां त्यामुळं अ, त्यानंतर मग चालू होतं त्याचं काम.
हां.
त्याला आपण वरनं काडी तयार होण्यासाठी स्प्रे वगैरे घेतो.
अच्छा.
काडी तयार केली म महत्त्वाची आहे ना.
हां, महत्त्वाचे तर काडी तयार होणं रेस्ट पिरियड
हां, काडी तयार करून घेतो. पुन्हा त्याला खत भरून घेतो, बेसल डोस टाकून अं, हळूहळू हळूहळू पाणी थोडं थोडं कमी करत हळूहळू त्याला मॅच्युअर कंडिशनला नेतो आणि त्यानंतर आपण रेस्टला सोडतो तिला.
कमी करत हां, बरोबर. रेस्टला म्हणजे एकदम असं एकदम जर ट्रीटमेंट आपण बंद केली तर जसा झटका बसतो तसं नाही करत, असं सिक्वेन्समध्ये कमी कमी करत जाता तुम्ही.
हां, नाही, असं थोडं थोडं, हां, थोडं थोडं केलं की हां
आणि त्यानंतर आता समजा आता तुमचा बहर चालू आहे, आता हे उन्हाळा कडक आहे, आता सध्या सुद्धा छत्तीस सदोतीस अंश सेल्सिअस आहे मित्रांनो.
हां.
तर आता स्प्रे वगैरे तुमचं ते नियोजन कसं आहे? स्प्रे कधी मारता तुम्ही?
स्प्रे सकाळचं मी सात वाजता स्प्रे मारतो. सात ते आठ नऊ वाजेपर्यंत लई संपवून टाकतो, कारण ऊन वाढलं की स्प्रेची ही वाढते, स्कॉर्चिंग येण्याची शक्यता असते पाण्या पानावरती.
एकदम फार हां, स्कॉर्चिंग येते. हां हां, बरोबर.
पानावरती स्कॉर्चिंग आलं की मग त्याचा दुष्परिणाम आपल्या फळावरती पण दिसतो.
हां हां.
त्यामुळं सकाळचं शक्यतो सकाळचंच औषध मारतो.
अच्छा.
आणि माझं जास्त करून जैविकवर असतंय, त्यामुळं झाडच स्ट्रॉंग असतंय, त्यामुळे त्याला त्यामुळे त्याला जास्त कीटकनाशक मारायची गरजच मला जास्त पडत नाही.
अच्छा. झाडं स्ट्रॉंग आहेत हो. होय ना? मग झाडामध्ये मर वगैरे असं काय नाही ना? झाडं मर वगैरे?
हा, थोड्या प्रमाणात आहे, तसं म्हणता येणार नाही.
हां,
अं, माझ्या या बागेत तीन झाडं थोडी लागलेत नुसती, मरला व्हायला लागलेत नुसतं.
मर व्हायला लागले. अच्छा अच्छा
हां, थांबलेत, पण ती काय असं वाढलं नाही, ती तिथंच थांबलंय.
अच्छा. तर आमच्या एका दुळदेवीच्या शेतकऱ्यांनी एक प्रयोग केलेला आहे मर झालेल्या झाडावर. मी तो व्हिडिओ टाकलेला आहे ग्रुप आपल्या चॅनेलवर की दहा लिटर पाणी, एक बादली पाणीमध्ये अर्धा लिटर हमला द्रावण करून आळं करून ओतायचं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची दोन झाड.